नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीस आणि आता मी माझ्या शेतात आहे आणि आज देखील तांबडा तांबडाबाद झालाय बघा तर हे परत एकदा संकेत दिले की म्हणजे परभणी इकडे बीड जिल्हा म्हणजे बीड जिल्हा परभणी जिल्ह्यात परत पाऊस याचा संकेत देत आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे परभणी जिल्ह्यात देखील संख्येतले बीड जिल्ह्यात देखील द्यायले म्हणून खास करून हे अंदाज लक्षात यायचा असं तांबडा हवा झाला की कम्प्लीट बहात्तर तासात त्या ठिकाणी पाऊस येतो हे कालच्या ते तुम्हाला दाखल आता देखील अंदाज पण राज्यात सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आता आजही सतरा अठरा एकोणीस वीस पर्यंत राज्यात काय होणार आहे विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पा। पडणारच आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतात बीड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं सोलापूर जिल्हा झालं धाराशिव झालं नगर जिल्हा या भागात आणखी नांदेड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर या भागात पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर इकडं पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार हे लक्षात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा तेवीस तेवीस जुलै चोवीस जुलैपर्यंत तुम्ही सगळे शेतीचे कामं करून घ्या कारण की राज्यात खूप दिवसापासून म्हणतो राज्यात जुलैच्या शेवटच्या आठवड्यात एक मोठा पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात म्हणजे पंचवीस जुलैपासून ते अठ्ठावीस एकोणतीस जुलैपर्यंत राज्यात धो धो पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात येतं सगळ्यात जास्त विदर्भ पूर्व दरम्यान सहा जुलै त्याच्यानंतर पश्चिम मे त्याच्यानंतर ते, ते मराठवाड्याकडे पाऊस येईल त्याच्यानंतर इकडं तसा संभाजीनगर जळगाव नाशिक या भागामध्ये जाणार आहे आणि त्या भागामध्ये असा निर्णायक पाऊस राहणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे सर्व शेतकऱ्याला सांगतो दुष्काळ वगैरे काही पडणार नाही म्हणजे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात चांगला मोठा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा मुद्दाम हे खास करून अंदाज दिलेला आहे आणि आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे बीड जिल्हा इकडं लातूर जिल्हा आहे आणि या भागामध्ये हे असं तांबडा भाग झालाय बघा असं तडा आवाज झालं की समजायचं वाटल्यात तुम्ही काय करा ऑब्झर्व करा फोटो काढून ठेवा ज्या ज्या ठिकाणी तुम्ही बघा जिथं तांबडा आवाज झाला की तिथं बहात्तर तासात पाऊस येतो हे निसर्ग संकेत म्हणून हे तुम्हाला सांगतो आणि राज्यात सांगायचं झालं तर जुलैच्या मात्र शेवटच्या आढळत पंचवीस जुलै पासून ते अठ्ठावीसशे एकोणतीस जुलैच्या दरम्यान चांगला पाऊस येणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा चोवीस पर्यंत शेतीचे कामे करून घ्या चोवीस जुलैपर्यंत करून घ्या कारण की पंचवीस जुलै ते अठ्ठावीसशे एकोणतीस जुलैच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस येणार आहे त्याचा नंतर कोणत्या भागात जास्त राहील त्याचा आणखी नंतर उद्याच्या हिडिओमध्ये देण्यात येईल पण राज्यात सध्या मात्र आज सतरा अठरा एकोणीस वीस दररोज वेगवेगळ्या भागात विकुरलेला पाऊस पडणार आहे आणि आता एक सांगतो की ह्या जरा हे तांबडा आबा इकडे लातूर जिल्हा आणि बीड जिल्हाच आहे बघा आणि इकडे मादलगाव येते परळी येते अंबादोगाई येते इकडल्या साइडनं गेवर येते कि धारूळ येते ह्या भागाकडे जरा तांबडा आबा जास्त झालाय म्हणजे आता उद्याचा जे पाऊस आहे अठरा एकोणीस वीसचा त्यांच्यावर जरा वरुणराजेची कृपा दिसायला म्हणून त्यांनी वाटल्यात बघून घ्या हे अंदाज लक्षात घ्यावा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद